Hello guys, good morning, Har Har Mahadev, जय माता दी. तर <clears throat> सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, पाचवी माळ. तर आज ग्रीन डे आहे, तर मी ही साडी घातली आहे आणि आता चालले कामाला. काम एवढं जास्त आहे ना दिवाळीमुळं, बापरे, व्हिडिओ बनवायला पण टाईम नाही भेटत, खूप जास्त आहे. तर त्यासाठी तरी पण मी थोडे थोडं थोडा थोडा टाईम काढून व्हिडिओ बनवते. आणि लाईव्ह यायला तर बिलकुलच टाईम नाही. सा- संध्याकाळी आठ वाजता सुट्टी होते आणि <clears throat> घरी येता येता नऊ साडेनऊ वाजतात, लांब आहे ना काम. तर मग घरी येऊन घरची कामं वगैरे हे सगळं करता करता बारा वाजते, त्यासाठी लाईव्ह यायला पण टाईम नाही भेटत. सो जाऊ दे, आता म्हणजे दिवाळीची सुट्टी भेटणार आहे ना, तेव्हा मी फुल म्हणजे टाईम टाईम तर असणारच आहे, घरची कामं विमं करून लाईव्ह येणार. तर तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा आणि जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हे काय बोलत होते मी, हां, आणि तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण आता म्हणजे वातावरण व्यवस्थित नाही आहे. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं होतं माझ्या मुलाची तब्येत खराब आहे, तर आता खूप चांगली आहे त्याची तब्येत, म्हणजे थोडा थोडी कमजोरी तर आहे पण ठीक आहे. तर क्लासेसला वगैरे जातो. तर तुम्ही पण तुमची काळजी घ्या, तुमच्या मुलांची काळजी घ्या. आणि हे बघा, पूजा केली मी सकाळी, हर हर महादेव. हे बघा, तर ठीक आहे, चला, बाय बाय, टेक केअर. असं सपोर्ट करत राहा. आणि मी पण थोडा थोडा म्हणजे रोज असा थोडा थोडा टाईम काढून एक मिनटाचा का होईना, दोन मिनटाचा का होईना व्हिडिओ तुम्हाला शेअर करत राहीन. आणि जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नऊ दिवसाचा उपवास आहे माझा, पण कमजोरी वगैरे काही नाही आहे. एवढं काम करून, एवढं म्हणजे हे घरातली कामं पण करून, तर देवीची कृपा आहे, तुळजाभवानीची, याला माईची, सगळ्यांची कृपा आहे की मी ए माझी तब्येत एकदम व्यवस्थित आहे. ठीक आहे, चला, बाय बाय, उद्या भेटूया.